नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या परिपत्रकाचं स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. शाळांचे वीज बिल ग्रामपंचायतने भरण्याबाबत Electricity bill of school या संदर्भामध्ये माहिती पाहूया. शाळेचे बिल वीज बिल ग्रामपंचायतने भरण्याबाबत Electricity bill of school February 2024च्या संदर्भ पत्र पुढील प्रमाणे आहेत. ग्रामपंचायत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 चे कलम 45 अन्वये ग्रामसूचीमधील शिक्षक विषयावर बाबी खर्चाची तरतूद. तसेच 2 अध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक संघ यवतमाळ यांचे दिनांक 25/11/2019 चे निवेदन. त्याचबरोबर 3 संदर्भ शिक्षण व आरोग्य सभापती जीप यवतमाळ यांचे पत्र 25/11/2019 चे. उपरोक्त तिन्ही पत्राच्या संदर्भान्वये महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 चे कलम 45 अन्वये ग्रामसूचीमधील शिक्षण विषयावर बाबीवर खर्च करण्याची तरतूद आहे. जिल्ह्यातील शाळांचा दर्जा उंचावणे व जीप शाळेतील डिजिटल संगणकीय उपक्रमाचा किंवा उपकरणचा विनियोग आवश्यक होणे आहे. तसेच विजेअभावी विद्यार्थ्याच्या आरोग्यावर व शारीरिक आणि शैक्षणिक उपक्रमावर विपरीत परिणाम होणार नाही याकरिता वीज देयक नियमित भरणे आवश्यक आहे. परंतु जीप शाळांना अपुरे अनुदान प्राप्त होत असल्याने वेळोवेळी वीज देयकाचा भरणा करण्याच्या संदर्भात अडचणी निर्माण होत असल्याने निदर्शनास येत आहेत. करिता उपरोक्त बाबीचा विचार करून याद्वारे निर्देशित करण्यात आले आहेत किंवा निर्देशित करण्यात आले आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेंना किंवा शाळांचा वीज देयकाचा खर्च हा ग्रामपंचायतच्या निधीतून करण्याकरता आपल्या अधीनस्थ ग्रामपंचायतींना निर्देशित करून वेळोवेळी आढावा घ्यावा. करिता माहितीस्तव यथाशीघ्र कारवाई अग्रेषित करावी. संबंधित पत्र येथे पहा. हे पत्र आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक देत आहोत, या पत्राची लिंक देत आहोत आणि तेथून आपण त्याची pdf घेऊन काय माहिती दिली आहे ते स्पष्ट पाहावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.